रसिक हो, तुलसी Ramayan आच्या गेल्या भागात आपण पाहिलं की अतिशय उत्तम अशी तयारी करून अयोध्येचं वराड मिथिलेच्या दिशेनं श्रीरामचंद्रांच्या विवाहासाठी म्हणून निघालं. वाटेत त्यांना अनेक शुभशकुन झाले. ते वराड जेव्हा मिथिलेच्या जवळ आलं आणि मिथिलेतल्या लोकांना कळलं की अयोध्येचं वराड आता आपल्या सीमेपर्यंत येत आहे, तेव्हा मिथिलेतल्या मंडळींनी जंगी तयारी केली. नाना प्रकारच्या भेटवस्तू, खाद्यपदार्थ त्यांनी वराडी मंडळींकरता पाठवले. महाराज जनकांनी विविध प्रकारच्या भेटी या वराडी मंडळींकरता पाठवल्या. यथावकाश दोन्ही म्हणजे मिथिलावासी मंडळींची आणि अयोध्यावासी मंडळींची भेट झाली. अत्यंत प्रेमानं भेट झाली. आणि मिथिलेत आता श्रीराम आणि त्यांची भावंड हाच जणू चर्चेचा विषय होऊन गेला. आणि आता पुढे स्त्रिया एकमेकींना सांगत होत्या, सखे ती Ram लक्ष्मणांची जोडी आहे ना, तसेच आणखीन दोन कुमार दशरथ महाराजांबरोबर आलेत ग, एक सावळा आणि एक गोरा, असेच सर्व बाजूनी सुंदर. पाहिलेले लोक तर असंच सांगतात बाई. एवढ्यात एक मैत्रीण म्हणे, मी पाहिलं त्यांना, ब्रह्मदेवानी जणू स्वतःच्या हाताने घडण केली असावी त्यांची. भरत तर इतके रामचंद्रांसारखे दिसतात की पाहणाऱ्याच्या लक्षात देखील यायचा नाही दोघांमधला फरक. लक्ष्मण आणि शत्रुघ्न तेही अगदी सारखे, नखशिखांत सर्वांग सुंदर. अगं मनालाच कळतं ते सौंदर्य, वाणीनं वर्णन करणं मात्र नाही साधत. तुलसीदास इथं म्हणतात, कवी आणि जाणकारांच्या मते या भावंडांच्या सौंदर्याला उपमाच नाहीये. को कसली उपमा देणार? नगरातला सारा स्त्रीवर्ग परमेश्वराला प्रार्थना करू लागला, पदर पसरून याचना करू लागला.
की या चारी भावंडांचे विवाह आमच्या मिथिलेतच होऊ देत. त्यांच्या लग्नाची मंगल गाणी म्हणायचं भाग्य आम्हालाच मिळू दे. अशा प्रकारे परस्परात बोलत असतानाच त्या स्त्रियांचे डोळे भरून येत, शरीर रोमांचित होत होती. दोन्ही नरपती पुण्याईचे समुद्र आहेत. त्रिपुरारी आपले मनोरथ निश्चित पूर्ण करतील या वाक्यानं त्यांची बोलणी विसावत होती. आनंदाला जणू भरतीवर भरती येत होती. पौरजन अशी मनोराज्य रचित होते. काही सज्जन राजे स्वयंवराच्या निमित्ताने आले होते. त्यांनाही ती भावंड पाहिल्याचं अत्यंत सुख झालं, समाधान झालं. श्रीरामांचं निर्मल यशगान गात ते राजे आपापल्या घरी परतले. याप्रमाणे काही दिवस निघून गेले. सारे नगरवासी आनंदात होते, वऱ्हाडी मंडळी आनंदात होती. आणि मग तो मंगल दिवस उगवला, मूळ दिवस. हेमंत ऋतू, मार्गशीर्ष महिना, परमशोभन. ग्रह, तिथी, नक्षत्र, वार सर्वच योग मंगल होता. लग्नाच्या मुहूर्ताची निश्चिती जणू विधात्यानंच केली होती. नारदांच्या हाती तीच तिथी निश्चित करण्यासाठी त्यांनी जनकाकडे धाडली होती. जनकांच्या ज्योतिषांनी गणित करून अगदी तीच तिथी निश्चित केली. सर्व लोकांना जेव्हा ही वार्ता कळली तेव्हा ते म्हणू लागले, अहो आमचे ज्योतिषी म्हणजे प्रतिब्रह्मदेवच म्हणायचे. सर्व शकून अगदी पाहिजे तसेच होत आहेत असं पाहून ज्योतिषांनी मुहूर्त काढून दिला. गोरजवेळ अत्यंत निर्मल, साऱ्या सुमंगलाचं मूळ. जनक महाराजांनी आपल्या कुलपुरोहितांना म्हटलं, अहो आता वेळ करायचं काही कारण नाही. शतानंदांनीही त्वरित मंत्रीगणांना बोलावून घेतलं. सर्व मंगल वस्तू त्यांच्या करवी सजवून आणल्या. शंख, दुंदुबी, पणव मोठमोठ्यांदा चढू लागले. मंगल कलश सिद्ध झाले, शुभ शकून साजरे झाले. भाग्यवती सुवासिनी मंगलगीत गाऊ लागल्या. पुण्यशील ब्राह्मणांनी वेदघोष करण्यास आरंभ केला. वराला आणण्याकरता मंडळी निघाली. जानवशा घरापाशी येऊन पोचली. कोसलपतींचा समाज पाहून त्यांना दशरथांपुढे साक्षात देवेंद्र ही सामान्य आहे असं वाटलं. वेळ झाली, चलावे आता, हे शब्द उमटताच नगाऱ्यावर टिपरी पडली. वशिष्ठांच्या आज्ञेनुसार महाराजांनी कुलाचार आटोपले. मुनी, साधू आणि राजसमाज यांच्यासह महाराज निघाले. अयोध्येश्वराचे ते भाग्य आणि वैभव पाहून ब्रह्मदेवादी देवांना आपले जन्म व्यर्थ वाटले. त्यांनी सहस्त्रमुख शेषाची प्रशंसा करायला प्रारंभ केला.
ती सुमंगल वेळा आली हे जाणून देवानी पुष्पवृष्टी आरंभली. देवदुंदुभी झडू लागल्या. शिव, ब्रह्मदेव इत्यादी देवांचे समाज विमानात बसून आकाशात गोळा झाले. उत्साहानं मन उचंबळत आहेत, शरीर पुलकित झाली आहेत असे देव रामाचा विवाह पाहण्यासाठी निघाले. मोठ्या प्रेमानं त्यांनी जनकाची मिथिला पाहिली. आपापले लोक त्यांना त्या नगरीपुढे अगदी क्षुद्र वाटले. चित्र विचित्र मंडप पाहून ते थक्क झाले. नाना तऱ्हेच्या अलौकिक रचना त्यांनी पाहून घेतल्या. सारेच नागरिक त्यांना रूपवान, कुलवान, धार्मिक आणि सुजाण दिसले. पुरुष आणि स्त्रिया अगदी सर्व नागरिक. चंद्रोदयाच्या वेळी सर्व नक्षत्र निस्तेज होतात तशा मिथिलेच्या पौरजनांना पाहून देव आणि देवस्त्रिया अगदी निस्तेज झाल्या. सर्वात अधिक आश्चर्य वाटलं ते ब्रह्मदेवाला. त्याला त्या देखाव्यात स्वतःचं कर्तृत्व कुठेच आढळलं नाही. मग शंकरांनी सर्वच देवांना सांगितलं आणि जाणीव दिली, अरे आश्चर्य विसरा, विचार करा, धीर धरा. अरे हा सीता रघुवीरांचा विवाह आहे, ज्यांच्या नुसत्या नावानं अमंगलाचं मूळ उखडून निघतं, चारी पुरुषार्थ सहज हस्तगत होतात, ते हे श्रीराम आणि सीता. कामरिपू श्री शंकर म्हणाले. त्यांनी सर्व देवांना अशी समज दिली आणि आपला नंदी सर्वांच्या पुढे काढला. देवांनी पाहिलं की महाराज दशरथ मंडपाकडे चालले. त्यांना महदानंद झाला, गात्र रोमांचित झाली. महाराजांच्या बरोबर चालत असलेला साधू आणि ब्राह्मण यांचा समाज पाहून देवांना वाटलं सारी सुखद जणू तनुदारी होऊन सेवेसाठी चालली आहे. महाराजांचे चारही पुत्र त्यांच्या संगती होते. देवांना वाटलं हे देह धारण करणारे साक्षात मोक्षच आहेत. मरकत वर्णाचे दोन आणि कनक वर्णाचे दोन असे ते दशरथ पुत्र पाहून देवांना अपार प्रेम वाटलं. श्रीरामांना पाहून तर ते अत्यंत हर्षित झाले. त्यांनी महाराजांची स्तुती करीत सुमनांची वृष्टी केली. नखशिकांत लावण्यमय असलेले रामरूप पुन्हा पुन्हा पाहून उमेसह शंकरांच्या शरीरावर रोमांच उठले, डोळे पाणावून आले. कोट्यावधी मोरांच्या गळ्यांची तेजस्वी कांती श्रीरामाच्या शरीरावर विलसत होती.
विजेच्या लखलकाटाला लाजवतील अशी वस्त्र त्यांनी धारण केली होती. विवाह समय योग्य अशी अनेक मंगल आभूषणं त्यांच्या अंगावर विराजत होती. ती सर्व दृष्टीनं सुंदर होती. रामचंद्रांचं मुखमंडल शरत्कालीन पूर्ण चंद्रासारखं दिसत होतं. डोळे कमळांना हिमपुटी करत होते. ते सौंदर्य खरोखरी अलौकिक होतं. मनातल्या मनात साठवून ठेवावं, ओठांनी बोलताच येऊ नये असं. संगती भावंड होती तीही चेतोहर. आपले चपळ घोडे नाचवीत उडवीत असे सगळे चालले होते. अनेक राजकुमार आपल्या घोड्यांची डौलदार चाल दाखवीत चालले होते. वंश प्रशंसक भाट बिरुदावली गात होते. श्रीराम स्वतःच्या अश्वावर आरूढ झालेले होते. त्यांची गती पाहून तर अगदी गरुड शरमावा. तो घोडा इतका देखणा होता की वाटावं स्वतः मदनानंच हे अश्वाचं रूप घेतलेलं आहे. श्रीरामांसाठी वारुवेश घेतलेला मनोज खरोखरीच फार सुंदर दिसत होता. आपलं वय, शक्ती, रूप, गुण आणि गती यांनी साऱ्या विश्वाला तो मोह घालत होता. झगमगाट करणारं रत्नजडित जीन, त्याला अनेक मोती, रत्न आणि माणकं जडवलेली, रुणझुणत्या घुंगरांनी मढवलेला त्याचा लगाम, ते सारं वाहून घेत देव, मानव, मुनी देखील चकित व्हावे. प्रभूंच्या मनात आपलं मन विलीन करून चालत असलेला तो घोडा खरंच फार खुलला होता. जणू काही तारकांच्या समुदायात विजेनं वेढलेला मेघ आपल्या गतीनं मोराला नाचवतोय. श्रीराम ज्या घोड्यावर स्वार झाले त्याचं वर्णन सरस्वतीला देखील ठीकपणे साधणार नाही. आपल्या पंधरा डोळ्यांनी श्री शंकर मात्र ते रूप पाहण्यात अगदी मग्न होऊन गेले. ते अत्यंत प्रीतीनं पाहत होते. त्यांना रामरूप अत्यंत प्रिय वाटत होतं. श्री रामचंद्रांनी प्रेमानं श्री विष्णूंकडे पाहिलं. लक्ष्मीसह श्री विष्णू प्रसन्न होऊन गेले. श्रीरामांचं रूप पाहून ब्रह्मदेवही हर्षित झाले. आपल्याला डोळे केवळ आठच का असा त्यांना खेद वाटला. सुरसेनानी कार्तिकेयांचा उत्साह वाढला होता. त्यांना ब्रह्मदेवाच्या दीडपट डोळ्यांचा लाभ झाला होता. श्रीरामांकडे पाहत असताना देवेंद्राच्या मनात आलं, अरे बरं झालं, गौतमाच्या शापामुळे आपला केवढा लाभ झाला.
देवानाही पुरंदराच्या या भाग्याबद्दल त्याचा हेवा वाटला बरं का. ते म्हणाले, देवेंद्रासारखा भाग्यवान आज कोणीही नाही. श्रीरामांना पाहून सर्व देवगण आनंदित झाला. देव समाजालाही आगळा आनंद झाला. दोन्ही राजसमाजात त्यामुळे अगदी अत्यानंद झाला. दुंदुभी उंच स्वरानं निनादू लागल्या. अत्यानंदानं पुष्पवृष्टी करीत देवानी जय जयकार घुमवला. रघुकुल मणी श्री रामचंद्रांचा जय जयकार असो.